नमस्कार मंडळी, आपण रात्रीची अपडेट बघूया. समृद्धी महामार्गावरील केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव नागपूरला सोडून परत निघाले. समृद्धीवर भीषण अपघात, घटनेत तिघे जखमी, कारचं मोठं नुकसान. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना नागपूरला सोडल्यानंतर त्यांचा कार चालक, अंगरक्षक आणि सहकारी मेहकरला परत येत होते. त्यावेळी अपघात झाला. बुलढाण्याचे खासदार तथा केंद्रीय आरोग्य, आयुष व कुटुंब कल्याण मंत्री प्रतापरावजी जाधव यांच्या वाहनाला भीषण अपघात झाला. यात तिघे जण जखमी झाले असून त्यांच्यावर वाशिम येथील खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. लोकार्पणापासून लहान मोठ्या अपघातांनी गाजत असलेल्या हिंदुहृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे समृद्धी द्रुतगती महामार्गावरील मालेगाव जिल्हा वाशिम नजीक ही दुर्घटना घडली. केंद्रीय मंत्र्यांचे वाहक आणि मालकावर ट्रक ची भरवेगात धडक झाली. यात कारची मोठ्या प्रमाणात मोडतोड झाली. मुंबईतून परतले. सुदैवाने हा अपघात झाला तेव्हा मंत्री कारमध्ये नव्हते. या अपघातामध्ये तिघे जण जखमी झाले आहेत. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना नागपूर विमानतळावर सोडल्यानंतर त्यांचे अंगरक्षक, सहकारी आणि कारचालक हे मेहकरच्या दिशेने जात होते. याच दरम्यान काल रविवारी मध्यरात्री समृद्धी महामार्गावर हा अपघात झाला. धडक इतकी भीषण होती की यामध्ये कारचा चक्काचूर झाला. अपघातामध्ये प्रतापराव जाधव यांचे अंगरक्षक, त्यांचे सहकारी आणि कारचालक हे तिघे जण गंभीर जखमी झाले. गंभीर जखमी झालेल्या तिघांना पोलिसांनी तात्काळ वाशिम येथे एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्यांच्यावर उपचार सुरू आहे. मंत्री प्रतापराव जाधव यांना अपघाताची माहिती मिळताच त्यांनी दिल्ली दौरा रद्द केला. ते मुंबईवरून परतले. त्यांनी जखमींची भेट घेत त्यांच्या प्रकृतीबाबत विचारपूस केली आणि. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा अपघात समृद्धी महामार्गावर मालेगावजवळ झाला. मंत्री मंत्री प्रतापराव जाधव यांची कार नागपूरवरून मेहकरच्या दिशेने जात होती. तर मुंबईवरून एक मिनी ट्रक नागपूरकडे जात होता. या ट्रकने महामार्गावर अचानक यू-टर्न घेतला. त्यामुळे चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले आणि या कारने थेट ट्रकला जोरदार धडक दिली. अपघातामध्ये जीवितहानी झाली नाही. मात्र कारमधील तिघे जण गंभीर जखमी झाले. अपघातात कारचा चुराडा झाला. पोलीस अपघाताचा तपास करत आहेत. त्यांच्या तब्येतीची विचारपूस झालेली आहे. आता त्यांची तब्येत चांगली आणि स्थिर आहे. काही अपडेट नवीन आल्या तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. धन्यवाद.